जे तुम्ही लाईव्ह दृश्य पाहतात हे आपल्या भावामुळे बघतात आणि यांनी आपल्याला हेल्प केली. हातवर करा. यांच्यामुळं आपण दिव्य घाट चढताना पाहतो. तुम ह्या दादामुळं यांनी आपल्याला खूप सपोर्ट केला आणि असंच आपलं तुम्ही व्हिडिओला पहा आणि आपल्या shetkari_mitra_N B चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघू.
पाय सोडून बसलेले थोडं पाठीमाग पाय घ्या. पडला तर अँब्युलन्स पण माघारी जायची नाही लवकर. बाबा ऐकू याय ना इकडं. पाण्याच्या टाकीवरती आता ग्रामस्थ लाईन तिकडं आयवर कोणतरी या खाली.
याच्याकडे बी लई कडक आहे, खानवेकडं.
पाण्याच्या टाकीवरती कोण चौघ जण आहेत, खाली या.
तुम्ही चार जोड्या पाहिल्यात, त्या त्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसाठी लावणार आहेत. आणि इथून आता आपण प्रवास सुरू करणार आहे दिव्य घाटाचा. तर पालखी पाठीमाग आहे आणि वडकी म्हणून आहे आणि इथं विसावा होणार आहे पालखीचा. पालखीचा विसावा होऊन चार जोड्या लावल्या जाणार आहेत. तुम्ही त्या चार जोड्या पाहिलेल्या आहेत आणि ह्या जोड्या शेवटपर्यंत घाटाला असणार आहेत. आणि तर तुम्ही पाहत राहा. आता आपण सुरू करणार आहे दिव्य घाटामध्ये जायला. तर जय हरी माऊली. माऊली, आपण आलो तर वाकडी वाकडी ते तर इथं विसावा आहे.
आमला मोठा ए पाय सोडून बसलेले
तर संत ज्ञानेश्वर महाराजाची पालखी इथं विसावा घेते. तर इथून आपलं दिव्य घाटाला प्रवास करणार आहोत आपण.
ए आंबेडकरी रस्त्यावरती ए हा तुम्हालाच तुम्हाला या खाली खाली या.
तर हे बघा, इथं बैल जोड्या लावल्या जातात पालखीला. पाहू शकता, पुढच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवतो. तर जहारी माऊली, जय हरी माऊली. आणि तुम्हाला अं, दिव्य घाटामधलं जे वारकरी मंडळी वर चढतात ते आज आपण पिकअपमध्ये वरती चढलो. एक आपल्या जोडीदाराला हेल्प मागितली की आम्हाला शूटिंग घ्यायची यूट्यूबला टाकण्यासाठी. ते तुम्हाला दिव्य घाटामधलं दृश्य दृश्य दाखवतो वारकऱ्यांसाठी, किती वारकरी पालखीसाठी दर्शनाला आलेत आणि आपले वारकरी सगळे दिव्य घाट कशा प्रकारे चढतात काय ते तुम्हाला सर्व ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर पाहत राहा मग आपल्या चॅनलवरती. तर आपण फायनल घाट चढत होतो, पण आपल्याला जास्त वरून जी शूटिंग काढता येत नव्हती, ती शूटिंग जमत नव्हती. तर आपल्याला एका दादानं हेल्प आपण हेल्प मागितली की आम्हाला शूटिंगसाठी वर चढू द्या, कारण कसं आहे, वरून जे वारकरी मंडळी घाटातून जे दिसतात ते दिसत नाही खालीून जे हात वर करून. तर आपण तुम्हाला सगळं दाखवणार आहे जे पाठीमागून चाललेले आहेत मंडळी. हे दिव्य घाट आहे, ह्या दिव्य घाटामधून संत ज्ञानेश्वर महाराजाची पालखीचं आगमन होणार आहे. तर आपण तुम्हाला सगळा वारकरी समुदाय दाखवणार आहे. तर नवीन असाल तर खरंच हा चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर नका करू. तर तुम्ही पहा वारकरी मंडळी ह्या घाटातून कसं काय चढते काय. हे बघा, आता आपल्याला समोर जायचंय, इकडं समोर जायचंय. तर पाठीमागून येऊ राहिली वारकरी मंडळी. पाहू शकता वारकरी मंडळीचा अथंग असा सागर हळूहळू आपल्या दिशेने निघलेले आहेत. हे बघा, वरती पालखीसाठी पायाला बसलेली आहेत मंडळी, सगळे दर्शन घेते. पावले चालती पंढरीची वाट माऊली पाहू शकता. टोटल वारकरी समुदाय. ते बघा समोर जे पाहता तुम्हाला झूम करून दाखवतो, तिथं आपल्याला जायचंय. तर मोठा आहे दिव्य घाट. तर तुम्ही आज पूर्ण दिव्य घाट पहा कशा प्रकारे. आणि खालून जी पब्लिक येते ती पब्लिक आणि पाठीमागं दिंड्यांचे ट्रक येते. तर मस्तपैकी वारकऱ्यांचं चाललंय आणि थोडंसं पाऊस पण झाला होता. हे पहा, पालखी पाहण्यासाठी सगळ्या भाविक भक्तांची गर्दी आणि डोंगरावर चढून सगळे ज्ञानेश्वर मा माऊलीच्या पालखीचं दर्शन घेणारे आणि ते वाट पाहू राहिले. ते पाहू शकता. बघा, पाहू शकता समोरचं दृश्य. तर हा आहे, तुम्हाला सर सुरुवातीपासून सांगितलंय, दिव्य घाटामध्ये आपला प्रवास चालू आहे आणि पालखी मागून येऊ राहिली आहे. पालखीचं पण दर्शन होणार आहे तुम्हाला. पाहू शकता दिव्य घाट.
मोबाईल बंद करून टाकायचा लगेच इथं.
चाललेत वारकरी मंडळी पाऊल टाकीत पाऊल टाकीत पाऊल टाकीत. असं कोणतंही वारकरी नाही दमलाय थकलाय काहीच नाही. वरून पाऊस पडतोय आणि वारकरी मंडळींचं चालू आहे पंढरीची वाट चालू आहे दिव्य घाटमधून. तर पाहू शकता आणि समोर जे पाहू शकता सगळे वारकरी जाऊन बसलेले आहेत. तो शेवटचा टोक आहे, त्या टोकापर्यंत जाऊन बसले सगळे वारकरी आणि हे पण वारकरी चाललेत. तर आपल्या चॅनलमधून खरंच तुम्हाला पाहण्यासाठी पंढरीची वारी भेटलेली आहे. तर ते आमचं भाग्य बी आणि तुमचं भाग्य बी आपल्या चॅनलमधून तुम्हाला पंढरीची वारीचं दर्शन झालेलं आहे. तर नक्की shetkari_mitra_N B या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन वारीचे व्हिडिओ पाहत राहा. तर जहारी माऊली पाहत राहा. तर पाहू शकता थोडासा आपला दिव्य घाटाचा टप्पा राहिलेला आहे वारकरी मंडळीं. तर भरपूर असं भजन मोठ्या जल्लोषमध्ये दिव्य घाट चढू राहिलेले आहेत. तर पाहू शकता आणि पालखी पाहणाऱ्यांसाठी बी खाली जाऊ राहिलेत इथले गाववाले लोक आणि जे वर चढू राहिलेत हे आपले पंढरपूरचे वारकरी फुल जोशमध्ये भजन गात म्हणत. आणि समोर तर तुम्ही पाहिलंय वाट बघत आहेत आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची. पाहू शकता आपले वारकरी चालत आहेत. तर मस्तपैकी आनंद जल्लोष आणि भजनांच्या गजरात चाललेले आहेत वारकरी. तर दिव्य घाट हा सर्वात मोठा घाट आहे वारकऱ्यांसाठी. एक प्रकार म्हणजे आपण म्हणतो ना ते ट्रॅकिंग ट्रॅकिंग केल्यासारखं जे वारकऱ्यांसाठी. तर भरपूर आपले एक दोन तास गेलेले आहेत या घाट चढण्यासाठी. तर वारकरी तर चालू आहेत पायी. तर पाहू शकता वारकरी मंडळी कशा प्रकारे जल्लोषमध्ये भजन आनंद घेत चाललेले आहेत. आनंद लुटत म्हणजे वारकऱ्यांकडून पाहायचं तर कोणता थकवा नाही, कोणतं म्हणजे वातावरण बघा हो, आनंदी वातावरण चाललेलं आहे त्यांचं. प्रत्येक वारकरी घाट चढू राहिला आहे. हा.
आपण आता अंतिम टप्प्यामध्ये आलोत माऊली. तर पाहू शकता आपण त्या टोकापासून आलो. तर हे पाहू शकता इकडं जे खाली आहे त्या खालच्या टोकापासून तर आपण ह्या सेंटरला तर आलो. अजून शेवटचा टोक गाठायला तर टाइम आहे. तर चालू आहे आपला हळूहळू हळूहळू हळूहळू. तर पाहत राहा. भाविक भक्तांची गर्दी दमली. तर पाहू शकता आनंद घेतात भाविक भक्त. तर समोर पांडुरंग आणि रुक्मिणीची मूर्ती पण आहे. आणि हे बघा इथं फुगड्याचा कार्यक्रम पण चालू आहे. प्रत्येक वारकरी हा दिंडीमध्ये आनंद घेण्यासाठी येतो आणि सगळं डोक्यामध्ये जो राग तुमचं काय असेल ते डोक्यामधले गणगणी ह्या इथं सगळ्या मिटून जातात पंढरीच्या वारीला आल्यावर. पहा ना हे वारकरी काय काय जल्लोष मध्ये बघा हे वारकऱ्याचं बघा, हे फुगड्या वगैरे चालू आहे, महिला मंडळ. आता जे तुम्ही समोरचं दृश्य पाहतात ते समोरचं तुम्हाला दृश्य पाहण्याजोगं आहे. तर खरंच अथांग असा सागर ज्ञानेश्वर माऊली पालखी पाहण्यासाठी आलेला जमलेला आणि वारकरी मंडळी हे सगळे वर जाऊन बसलेले आहेत, पाहू शकता. तर हे सगळे वारकरी मंडळी आलेले आहेत, हे समोर बी आलेले आहेत. तर भरपूर अशी गर्दी माऊलीच्या सोहळा बघण्यासाठी आणि जे वारकरी मंडळी आहेत ते वारकरी मंडळी आलेले आहेत. खरंच पंढरीची वारी पाहण्याजोगी आहे. तर खालून तर येऊ राहिलेत वारकरी, समोरून पाहतात तर वारकरी आलेले आहेत. हे बघा इकडे वारकरी इथं आलेले आहेत पाहण्यासाठी. हे जे आपले सगळे टोटल फॉलोअर्स वगैरे सगळे टोटल जमा झालेले आहेत आणि जे पाहतात बघ पाहू शकता समोर पालखी आणि सगळे आपले वारकरी मंडळी बसलेले आहेत, ते आनंद घेतात आणि त्यांचा आनंद पाहू शकतात. आणि भरपूर अशी गर्दी झालेली आहे. आणि आपण शेवटच्या टोकाला आलेलो आहे, दिव्य घाटाच्या शेव शेवटच्या टोकाला आलेलो आहे. हे पाहू शकता ही गर्दी झालेली आहे. तर खरंच आनंदाचा क्षण आहे दिव्य घाटामध्ये. तर सगळे वारकरी मंडळी पालखीची वाट पाहतात. बघा ना, हे बघा तुम्हाला झूम करून दाखवतो शेवटच्या टोकापर्यंत. तर वारकरीचे सगळे आणि आपले ट्रॅकिंग करणारे वारकरी हे तर चालूच आहे सकाळपासून. तर पाहत राहा. आणि समोर जे तुम्ही पाहिलेले असन पांडुरंग पांडुरंगाची मूर्ती दिव्य घाटामधली, ती पण तुम्हाला दाखवतो. आपण अजून थोडस लांब आहे, तिच्यापाशी जाणार आहोत.
तर आपण पाहत पाहत शेवटच्या टोकापर्यंत आलेलो आहे. तर बघा भाविकांचं गाजत वाजत स्वागत चालू आहे, त्यांचा आनंद घेतात नाचून. तर आनंदच घ्यायला पाहिजे वारीत आले म्हणजे. या वारीत सगळे या, पुढच्या वर्षी पण वारीत या, आनंद घ्या. तर पाहू शकता समोर पांडुरंगाची मूर्ती तुम्ही जी पाहत असता कधी पण कोणाच्या व्हिडिओमध्ये, ते आज आपल्या व्हिडिओमध्ये पण आलेली आहे. दिव्य घाटमध्ये आलेलो आहेत आपण शेवटच्या टोकामध्ये. तर अशा प्रकारे इथं संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं भरपूर उत्सवामध्ये स्वागत होणार आहे. तर सगळे भाविक भक्त आलेले आहेत आणि वारकरी चालूच आहेत. आणि पाठीमागून जी येणार आहे ती संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार आहे माऊली. पाहत राहा शेवटपर्यंत. खरंच पाहतात तुम्ही जनसमुदाय दिव्य घाटमधला आहे, तुम्हाला सुरुवातीला बोललेलो आहे. तर आपण आज संपूर्ण तुम्हाला पालखी दाखवलेली, वारकरीच वारकरी जे मंडळी आहेत, अं, दिव्य घाटामधून कसा प्रवास करतात काय ते तुम्हाला दाखवलेलं आहे. हे पाठीमागं बघतात पांडुरंगाची मूर्ती आहे आणि अजून वारकरी प्रवास करतात आणि जी पाठीमागून पालखी येणार आहे अजून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार ती तुम्हाला दाखवणार आहे.
अजय पाटील मूर्ती अमृता धुमाळ मूर्तीच्या मागे ये.
आणि नवीन असाल तर आपल्या शेतकरी मित्र एन बी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मूर्तीच्या पायगाया भारत मित्रमंडळ हे सगळे पोरं मूर्तीच्या
अशा प्रकारे आपण दिव्य घाट चढून आलेलो आहे, पाहू शकता. तर आता समोर जाणार आहे आपण, पालखी आले तुम्हाला तर दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपला दिव्य घाट संपलेला आहे. इथं दिव्य पालखीचं स्वागत आणि उत्सव मोठ्या जल्लोषात होणार आहे. तर आपण समोरून आल्यावर पाहू पालखी. तर तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपले जे पालखी सोहळ्याचे व्हिडिओ आहेत ते नक्की बघा. धन्यवाद. तर पाहू शकता समोर संत ज्ञानेश्वर महाराज पालखींचा विसावा होणार आहे. अशा प्रकारे इथं भरपूर सारे पालखीच्या दर्शनासाठी मंडळी आलेली आहेत, पाहू शकता. अजून पालखीला टाइम आहे, तर पालखी येणार आणि इथं विसावा करणार, नंतर त्या प्रवासाला सुरुवात करणार.
पुरंदर हवेलीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय संजयजी जगताप साहेबांचा ठिकाणी आगमन झालेलं आहे. सरांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करत आहे. या ठिकाणी या ठिकाणी पुरंदर हवेलीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आणि शंकर काका यांचे सर्व सर्व सन्माननीय संजय जगताप साहेबांना.